मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत परभणी शहरामध्ये. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील परभणी जिल्ह्याच्या संवाद दौऱ्यासाठी येत आहेत. आपण पाहिलं असेल, तिकडच्या बाजूला बघा, माता भगिनी या ठिकाणी आपल्याला नूतन रोडकर या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहेत आणि मराठ्यांचं भगवं वादळ या परभणी शहरामध्ये या ठिकाणी दाखल झालेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले मराठा बांधव आपल्यासोबत भेट देत आहेत. बंधू, आपलं नाव काय?
महेश लंगोटे.
कोण्या गावावरून आलेला तुम्ही?
परभणीमधूनच.
प्रॉपर परभणी आलेला आहे. तर या नियोजनामध्ये तुमचा काही म्हणजे तुम्ही सहभाग घेतलेला आहे का?
हो, घेतलेला आहे. आम्ही गांधी पार्क मध्ये मोठा मारुती संस्थांच्या वतीने मराठा बांधवांना, सकल मराठा बांधवांना बिस्किट वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
बर, हो. बंधू, तुमचं काय नाव आहे?
भास्कर नाईकवाडे.
तुम्ही कुठलचे आहेत?
इथलेच आहे.
तुम्ही सुद्धा यांच्यासोबत?
आमच्या मोठा मारुती संस्थांतर्फे आम्ही तिथे पाणी आणि बिस्किट वाटपाचा कार्यक्रम गांधी पार्कात तिथे ठेवलेला आहे.
बरोबर, ठीक आहे. तर आपण पाहिलं असेल, वेगवेगळ्या ठिकाणाहून मराठा बांधव आलेले आहेत. बंधू, काय नाव आहे तुमचं? कुठून आलेला तुम्ही? येलदरी. तर किती जण आलात? गाड्या किती आहेत तुमच्या?
17 गाड्या आहेत.
येलदरी मधल्या 17 गाड्या आहेत. तुमच्या सोबतचे कोण कोण आलेले आहेत आणखी? आता जोरदार घोषणा द्यायच्यात आपण. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ! मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. काका, तुम्ही कुठून आला?
पिंपळगाव गायके, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
किती गाड्या आहेत तुमच्या गावच्या?
आमची एक गाडी आहे.
एक गाडी घेऊन आलेला आहे.
15 माणसं आहे.
15 माणसं आलेला आहात.
हो.
तर आता दादाच काही अवघ्या क्षणामध्ये या ठिकाणी दादांचं आगमन होणार आहे. आपण परभणी शहरामध्ये शांतता रॅली करणार आहोत आणि त्यानंतर या ठिकाणी दादांचं भाषण होणार आहे. तर ते ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात का?
हा, उत्सुक आहे आम्ही.
दादांनी जो काही निर्णय देतील तो निर्णय तुम्हाला या ठिकाणी 100% मान्य आहे का?
101% मान्य आहे.
आपण पाहिलं असेल, तरुण भाऊ सुद्धा या ठिकाणी या रॅलीमध्ये आपण सगळीकडे पाहिलं असेल, मराठा बांधव या ठिकाणी भगवा वादळ मराठ्यांचं या परभणी शहरामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. संपूर्ण सगळ्या चारही बाजूने या ठिकाणी तेवढेच मराठा बांधव आपल्याला पाहायला भेटतात. आपण तिकडच्या साईडने सुद्धा या ठिकाणी मराठा बांधव पाहू शकतात. मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत. आपण काही फ्लेक्स घेऊन मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. तर या ठिकाणी बघा, या मराठा बांधवांनी काय लिहिलेलं आहे, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी तात्काळ झालीच पाहिजे. याच मागणीसाठी या ठिकाणी मराठा बांधव इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बंधू, काय नाव आहे तुमचं?
योगेश जावळे.
कुठून आलात तुम्ही? असोला, तालुका तालुका जिल्हा परभणी, असोल्यावरून आलेला आहे.
परभणी.
किती जणांची टीम आहे आपली?
101 जण आहेत.
101 जण आलेले आहेत. आणि त्याचबरोबर बंधू, तुम्ही कुठून आलेला आहे?
असोला.
असोल्याचे आहेत का? पूर्ण असोल्याची टीम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तुम्ही पाहिलं असेल, आजोबांचं वय झालेलं आहे, तरी सुद्धा या ठिकाणी या संवाद रॅलीसाठी खास करून आजोबा उपस्थित. आजोबा, तुमचं काय नाव आहे?
देवदास पुंजाजी पराड.
कुठलचे, पुणे गावावरून आला तुम्ही?
पिंगळी कोताळा.
काय, पिंगळी कोताळा. त्या पिंगळी कोताळा या गावावरून आलेला आहे. तुर्तास आपण थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.